नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queenमध्ये. तर मंडळी, या आधीची आपण एक रेसिपी बघितली ती वेट लॉससाठीची, ती सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळाला आहे तिला आणि सगळ्यांना ती आवडली सुद्धा. तर तशाच पद्धतीची एकदम पाच मिनिटात बनणारी आणखीन एक रेसिपी आज आपण घेऊन आलेलो आहे. तर या रेसिपीचं नाव आहे सुपर Healthy Ragi uttapam. Ragi म्हणजे भरपूर फायदेशीर बरं का, यामुळे आपल्याला सात ते आठ ग्राम प्रोटीनसुद्धा मिळते, भरपूर कॅल्शियम मिळते, फायबर मिळते आणि वजन कमी करायला तर एकदम बेस्टच आहे. पचन सुधारते आणि एनर्जी जबरदस्त मिळते बरं का यांना. हिमोग्लोबिनची लेवल सुधारायला अत्यंत महत्त्वाचं आहे. चला तर मग या सुपरफूड रागीपासून झटपट असं टेस्टी uttapam तयार करूया. आणि ही रेसिपी पूर्ण बघा, अगदी पाच मिनिटाची रेसिपी आहे आणि एकदा बघितलीत ना तर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये ही रेसिपी नक्की ॲड कराल, माझी तर गॅरंटी आहे. कारण मी सुद्धा ह्या रेसिपीपासूनच सुरुवात केली माझ्या वेट लॉस जर्नीला. तेव्हा ही रेसिपी आधी संपूर्ण पहा.
Ragi
uttapam बनवण्यासाठी आपण एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये मिळतं आणि त्याच्यासोबत आपण इथं चार चमचे दही घालणार आहे. दही सोबत त्याच्या घालायचं आहे आणि चार चमचेच फक्त दही घालणार आहे आपण इथं. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी अगदी हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाणी घालून याचा आधी आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घाला आणि खूप जास्त पातळ नका करू, कारण त्याच्यामध्ये आपण आणखीन भाज्या वगैरे सुद्धा घालणार आहोत. त्यामुळे जसं uttapamचं किंवा आपण डोशासाठीचं बॅटर बनवतो तशा पद्धतीचं हे बॅटर बनवून घ्या. तर अशा पद्धतीचं आपलं बॅटर असावं. आता याच्यामध्ये आपण आणखी काही पदार्थ घालणार आहोत, पण त्याच्या आधी पंधरा मिनटं आपण याला झाकून ठेवूया, म्हणजे छान असं हे पीठ मुरेल आणि मस्त आपण आपले uttapam पटापट मग करून घ्यायचे आहेत. तर बॅटर आपलं सगळं रेडी आहे. आता याच्यामध्ये आपण बघा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालणार आहे. फारसं काही चिरत बसायची वगैरे काही गरज नाहीये, झटपट असं uttapam आपण आज बनवणार आहे. फक्त दहा मिनटं वेळ असेल तरच तुम्ही त्याला झाकून ठेवा किंवा नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. पटापट अशा भाज्या घालायच्या आणि मस्त असे uttapam पलटी करून घ्यायचेत, उलटवून घ्यायचेत आणि पटापट नाश्ता करून घ्यायचे, कारण वेट लॉससाठी आपल्याला नाश्ता हा करावाच लागतो आणि असा पोटभरीचा जर नाश्ता असेल ना तर आपल्याला सारखी सारखी भूकसुद्धा लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा फायबरयुक्त किंवा भरपूर असं त्याच्यातून आपल्याला कॅल्शियम वगैरे मिळणारं, प्रोटीन मिळणारं नाश्ता असेल तर मग आपलं पोटही भरलेलं राहतं आणि भूकसुद्धा लागत नाही सारखी. आपण या तव्यावर बघा तेल लावलंच नव्हतं अजिबात मी तव्याला. आणि आता हे वरून फक्त पीठ घातल्यानंतर थोडंसं मी थेंब चार थेंब सोडले तेल, आणि तुम्ही ते जरी नाही सोडलं ना तरीसुद्धा चालेल. आणि दोन्ही बाजूने छान असा आपला uttapam भाजून घ्यायचा, एकदम खरपूस कलर हो येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि काय होतं याच्यामुळे कुरकुरीतसुद्धा होतो. तुम्हाला जाड केलात ना तुम्ही तर मऊ होईल, थोडं पातळ केला टाकला ना याच्यावर uttapam तर कुरकुरीत होईल. त्यामुळे तुम्हाला जशा पद्धतीचं खायचं आहे ना त्या पद्धतीनं तुम्ही uttapam बनवून घ्या. चीज असेल तर अशा पद्धतीनं चीज कोथिंबीर वरून घालायची, नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्याकडे दही असेल किंवा कोथिंबीरीची वगैरे चटणी जरी बनवली तुम्ही तरीसुद्धा याच्यासोबत खायला चालेल. मला काय झालं होतं की नाश्त्याला खूप वेळ झाला होता, त्यामुळे मी काही चटणी वगैरे काहीच बनवलं नाही, असेच uttapam खाल्लेत आणि असेच सुद्धा छान लागतात. त्यामुळे काही नाही सोबत याच्यासोबत काही जरी नाही बनवायला भेटलं तरीसुद्धा तुम्ही असेच हे uttapam खाऊन नाश्ता तुमचा कंप्लीट करू शकताय. त्यामुळे ही रेसिपी खूप महत्त्वाची आहे बरं का, कारण आपल्याला वेट लॉस करायचं एकदा मनावर घेतलं ना की त्याच्यामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही. त्यामुळे अशा पद्धतीच्या छान छान रेसिपी बघत जा आणि तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये ह्या रेसिपी ॲड करा. म्हणजे काय होतं, एकच पदार्थ खाऊन कंटाळाही येणार नाही आणि असे छान छान पदार्थ खाऊनसुद्धा वेट लॉस व्हायला तुम्हाला मदतच होणार आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्की तुम्ही बघा, बनवा आणि कशी झाली होती मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. मला तर ही रेसिपी खूप आवडली, कारण मी सुद्धा डेली हे वेगवेगळ्या पद्धतीचे असे नाश्ता बनवून खाते. तुम्ही सुद्धा नक्की खा आणि तुमचं वजन नक्की कमी कमी करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.